सर्व श्रोत्यांना आदरपूर्वक नमस्कार. कालच्या भागात आपण पाहिले की हिमालयाने पार्वतीला महादेवांचे पूजन दररोज करता यावे याची परवानगी मागून घेतली. त्यानंतर <clears throat> प्रकार असा झाला की वज्रांग आणि विरांगी यांचा पुत्र तारकासूर याचा जन्म झालेला होता. त्याच्या जन्मानंतर सगळीकडे उपद्रव माजला होता. सर्वत्र दुर्गंधी पसरली. लोकांना असे वाटले की जणू काही प्रलय आला आहे. प्रजापती कश्यपांनी नीट विचार करून त्याचे नाव तारकासूर ठेवले होते. तो फार वेगाने वाढत होता. तो पर्वतासारखा विशाल आणि विक्राळ दिसायचा. कालांतराने तो तपश्चर्या करण्यासाठी मधुवनामध्ये गेला. अतिशय खडतर अशी तपश्चर्या त्याने केली आणि काही वर्षानंतर त्याची तपश्चर्या सफल झाल्यावर त्याच्या शरीरातून तेज प्रकट होऊ लागले. सगळे देव, ऋषी, मुनी भयभीत झाले. शेवटी ब्रह्मदेव सगळ्यांच्या विनंतीवरून त्या ठिकाणी प्रकट झाले आणि हा तारकासूर इतका बलाढ्य होता की त्याचा प्रतिकार कोणीच करू शकत नव्हते. त्यावेळेस <clears throat> सर्व देवांनी प्रश्न विचारला की या तारकासुराचा वध कोण करू शकेल? त्यावेळेस ब्रह्मदेव म्हणाले की शिवपुत्राशिवाय अन्य कोणाकडूनही त्याला मृत्यू येणार नाही, कारण ब्रह्मदेवाकडूनच त्याने हे दोन वर घेतलेले होते की या जगात माझ्या इतका बलवान कोणी नसेल आणि मला शिवपुत्राशिवाय अन्य कोणाकडूनही मृत्यू न येवो, असे वर दिल्यामुळे आता त्याचा जर अंत करायचा असेल तर शिव आणि पार्वती विवाह होणे हे गरजेचे आहे. पण हा तारकासूर फलप्राप्ती झाल्यावर शोणितपूर या ठिकाणी निघून गेला. त्याला जे जे बलपूर्वक हस्तगत करता येईल त्याने ते ते केले. सर्व देवांकडून इंद्र, वरुण, कुबेर यांच्याकडील सर्व दुर्मिळ आणि मौल्यवान वस्तू त्यांनी हरण केल्या. सर्व देवांना आपल्या सेवेसाठी ठेवले. अगदी देवता आणि पितरांच्या भागावर देखील तो आपला अधिकार सांगत असे. त्रैलोक्य पूर्ण वशीभूत करून त्या तो स्वतः इंद्र झाला होता. त्यानंतर ब्रह्मदेव स्वतः त्याच्यासमोर प्रकट झाले आणि त्याला समजावले की उपकारकर्त्यावरच अपकार कधीही करू नये. परंतु त्या त्याला सामर्थ्यापुढे कोणाचेच ऐकायचे नव्हते. त्यानंतर सतीगमनानंतर महादेव हे ध्यानस्थ झालेले होते. हिमालयामध्ये ते तपश्चर्या करत होते. आता पार्वती महादेवांची सेवा करत होती, पण महादेवांना कशाचीच जाणीव नव्हती. शेवटी कामदेवांची मदत घेऊन सर्व देवांनी महादेवांच्या मनात कामभाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला. या कामदेवाच्या बाणाने आपल्यात परिवर्तन होत आहे हे महादेवांच्या लक्षात आले. इतके दिवस ध्यानमग्न असताना आज हे अचानक आपल्या मनामध्ये विचारांचे काहूर का माजले आहे हे त्यांच्या लक्षात आले. जेव्हा कामदेवाचे हे कारस्थान आहे हे त्यांना कळले तेव्हा त्यांनी त्यास क्षणात भस्म केले. त्यांच्या त्रिनेत्रामधील अग्नी प्रज्वलित झाल्यामुळे जणू काही आता विश्वाचीच राख होणार की काय अशा भीतीने सगळेजण भयचकित झाले.
सर्वजण सागराकडे गेले व शिवांचा क्रोधाग्नी तू शांत कर, तो अग्नी तू धारण कर अशी त्याला विनवणी केली. त्यानंतर सागराने शिवांच्या त्रिनेत्रातील अग्नी धारण केला व त्यांच्या मनामधील क्रोधाग्नी हा शांत झाला. इकडे पार्वती मात्र महादेवांची पूजा करण्याचा नियम तुटल्यामुळे शांत बसून उदास राहू लागली, एकटीच विचार करत बसू लागली. आपल्या शिवभक्तीमध्ये खंड पडत आहे हे तिला अजिबात सहन होत नव्हते. पार्वतीने नारदांच्या उपदेशाने तपश्चर्या करण्यास सुरू केली. तिच्या खडतर तपश्चर्येस पाहून अगदी त्रैलोक्य देखील संतप्त झाले. शेवटी सर्व देव महादेवांकडे आले आणि पार्वतीशी आपण विवाह करावा ही विनंती केली. परंतु महादेवांनी सप्तर्षींना बोलवून घेतले आणि पार्वतीची तपश्चर्या किती खरी आहे हे आपण पडताळून पाहावे असे काम त्यांना सांगितले. पाहूया उद्याच्या भागामध्ये सप्तर्षी पार्वतीची कशा प्रकारे परीक्षा घेतात ते.